साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. नेवासा बुद्रुक येथील लक्ष्मी आईची यात्रा आखाडाच्या शेवटच्या दिवशी अमावस्येला परंपरेनुसार साजरी करण्यात आली आहे. रविवारी 4 ऑगस्ट रोजी आषाढ दर्श अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी 5 वाजता नेवासा बुद्रुक येथील सुतारवाड्यापासून लक्ष्मी आईचा गाडा डोक्यावरती घेऊन मिरवणुकीला प्रारंभ झाला. सदरच्या गाड्याची नेवासा बुद्रुक गावामधनं वाजत गाजत लक्ष्मी आईची मिरवणूक काढण्यात आली आहे. यावेळी नेवासा तालुक्यातील घोगरगाव येथील लक्ष्मी आईचे पोतराज सखाराम बाबा भगत यांच्या हस्ते विधिवत पूजन करून डफाच्या तालावरती ढोल ताशांच्या गजरामध्ये लक्ष्मी आईचा जयघोष करत नवग्रह समोरून गाडा नेवासा बुद्रुकच्या वेशीच्या बाहेर संतोष चांदणे यांच्या डोक्यावरती घेऊन गावाच्या शिवावरती आणण्यात आला. यावेळी लक्ष्मी आईच्या यात्रेनिमित्त निघालेल्या मिरवणुकीमध्ये नेवासा बुद्रुकसह तालुक्यातील नागरिकांनी मोठ्या संख्येनं सहभाग घेतला होता, तर महिलांची संख्या लक्षणीय होती. त्यानंतर यात्रेनिमित्त आलेल्या भाविकांना संजय चांदणे परिवाराच्या वतीनं महाप्रसादाचं वाटप करण्यात आलंय.
नेवासा शहरालगत असलेल्या नेवासा बुद्रुक गावामध्ये महालक्ष्मी यात्रेची आषाढीनिमित्त यात्रा निघत असते. पूर्ण गावाच्या सहकार्याने, पूर्ण गावाच्या लोकवर्गणीतून ही यात्रा उत्सव साजरा होत असतो. तरी या नेवासा बुद्रुक व नेवासा बुद्रुक परिसरातील पूर्ण शहरावर जे संकट असतं ते संकट गावाबाहेर नेऊन नेण्याचं एक प्रकारे काम या यात्रेच्या माध्यमातून चालू असतं. तरी या शेवटच्या दिवशी आखाड निमिष गटार अमावस्येच्या दिवशी यात्रा उत्सव हा नेवासा बुद्रुकमध्ये साजरा होत आहे.
श्री महालक्ष्मी यात्रेस आज उत्सव आहे. त्यानिमित्त सर्व मातंग समाजाच्या वतीने नेवासा बुद्रुक येथील यात्रा काढण्यात येत आहे आणि दिवसभरात जेवणाचा कार्यक्रम असतो. त्यानंतर श्री पोतराज सखाराम बाबा भगत यांच्या हस्ते यात्रेची मिरवणूक निघत असते.
शंकर नाबदे, सी 24 तास, नेवासा.